अरे मंडळी तयार राहा, चला रे सुरू करा धम्माल. Gavran Masti, Gavran Masti, Gavran Masti, Gavran Masti, मस्ती मस्ती मस्ती.
माझ्या गळ्यातलंय.
अ, तू त्यांना कशाला दिलं?
आणि तू काय दिलं तो सासऱ्याला?
हा?
मी नाही दिलं.
मग
अहो, ह्यांनी कपाटात घेतलं, मी पाहिलं.
पैसे कुठं गेले?
पूर्वा, अगं त्या कपाटात झोपली का काय तू?
हा?
त्या अं, कपाटामध्ये पडली.
अहो आत्या,
हं.
कसं सांगू तुम्हाला आता?
म्हणजे
अहो पैसेच नाही आहेत कपाटात.
काय म्हणती?
अहो आत्या,
काय म्हणती?
पैसेच नाही कपाटात.
ते काय दोन आणि चार रुपये नव्हते.
अहो माहिती मग.
पैसे मी तोया हातात देले. हा, मला बाकीचं माहित नाही.
अहो तुम्ही, अहो आत्या, मी तुम्ही म्हणताय ते खरंय, पण तुम्ही माझ्याकडे दिलं ते मान्य आहे मला, पण मी पण ना खूप सांभाळून ठेवले होते हो. मी खरंच सांगते, मी लॉक लावलेलं.
मग सांग तू कसा काय घराचा कारभार चालवशील? तुला पैसे दिले तर पैसे सांभाळता नाही आले.
अहो आत्या, खरंच सांगते, मी मी पैसे एकदम सांभाळून ठेवलेले आणि मी बघत होते माझ्या म्हणजे चावी लॉक लावलेलं मी तिजोरीला. मी बघितलं तर माझ्या चावीला पण ती चावी नव्हती ना. मग आता मला काय माहिती माझ्या मागून कोण घेतलं की काय.
मला बाकीचं माहित नाही बाई, मला पैसे आणून दे.
अहो आत्या, मी कुठून देऊ आता?
हा, कुठून आणू म्हणजे? तुझ्या हातात पैसे दिले, मला पैशाचा हिशोब लावून दे. मला तेवढे पैसे लागतील.
अहो आत्या, मी ख- मला नाही माहिती हो.
तुला नाही माहित तर पैसे गेले कुठं? पैशांना का पाय फुटले का बाजारात जायला?
आता ते मला काय माहिती पाय फुटले की नाही हो.
हम्म, ते म्हणणार आहे तिकडे दुकानदारांना, आम्हाला लय त्या तिजोरीत बसून कंटाळा आला आणि धरा मग आम्हाला तुमच्या कि- तिजोऱ्यांमध्ये जमा करा.
अहो आत्या, पण मला खरंच नाही माहिती हो काय झालं आणि काय नाही.
मला बी काहीच नाही माहिती बाई, मला पैसे लागतील. हा, मी किराणा भरायला पैसे ठेवेल होते, उपाशी राहा.
अहो उपाशी कसं राहीन मी आता? मी हा जर मी जर पैसे चोरले असते तर वेगळी गोष्ट आहे.
त्या दिवशी तो भाऊ आला होता, त्याला दिले का तो पैसे?
अहो आत्या, काय बोलायला लागले तुम्ही असे? मी माझ्या भावाला पैसे देईल का आपल्या घरातले, आणि ते पण तुम्हाला न विचारता? एवढी पण माझी डेअरिंग नाहीये. माहितीये तुम्हाला मी नाही पटत, तुमच्या डोळ्यात मी नुसती सलसलतच असते, पण मी एवढी पण येडी नाहीये.
अगं एवढी पण येडी नाही तर तू गण शहाणी, म्हणून तर तुझ्या हातात कारभार द्यायला लागले होते, तर तू अशी चोर निघाली.
मी चोर नाहीये आत्या, तुम्ही मला चोर कसे काय म्हणताय बरं?
मला बाकीचं माहित नाही बा, मला पैसे लागतील, मला किराणा भरायचा आणि गॅसची टाकी भरायची.
अहो आत्या, मी कुठून देऊ आता? माझ्याकडे काय, मी काय कमाई बघ जाते का? माझ्याकडे पैसे असे पाहिजे.
मग कामाला जाय, मग जाय कामाला.
बाई, माझ्या डोक्याला चांगलं ताण झालंय हा.
हा, तू तर म्हणायची त्यांच्याच हातात आहे सगळं, त्यांच्याच हातात आहे सगळं, मग तो हातात दिलं होतं तुला, पहिल्यांदाच कॅश दिले तर तुला सांभाळता नाही आली.
मी काय म्हणते, एकदा भूमीला विचारा ना,
हा भूमी, ए पोरी,
तिने जर घेतले बितले असेल तर.
काय झालं आई?
कपाटातले तो पैसे घेतले का?
नाही.
नाही, खरंच नाही घेतले का? आठवा ना थोडस.
नाही, मी पाहिलं पण नाही ते कपाटात.
तिच्याजवळ देईलच नाही तर तिला काय माहिती.
कुठे ठेवले तू?
तो आता तिला पार कामवाली बाईच करून ठेवले, तेव्हा तू तिला काल इकडचं उमजून देशील.
अहो पण मग मी आता म- मी कसं शोधू आत्या, मला नाही माहिती.
मग मला बाकीचं माहित नाही. हा,
मी काय म्हणते भूमी, लक्षात कर ना, जर तू कुठल्या मेकअपच्या सामानासाठी किंवा साडीसाठी किंवा कशा पण साठी किंवा माहेरला द्यायचे असेल तुला, त्यासाठी पैसे घेतले का? तुझं घेतले असेल ना, हा म्हण, मी तुला काय नाही बोल.
नाही, मी घेतलेच नाही, मी पाहिलंच नाही.
ती घ्यायला रिकामीच नाहीये, तिला काही इकडचं माहिती नाही, काहीच नाही.
आता तुम्ही नका बोलू, मला माहिती तिने घेतले जरी असेल ना तरी तुम्ही म्हणणार की तिने घेतलेच नाही, तूच घेतलेत.
अगं तू साऱ्या दुनाची चोरटी आहे, तो तोच भाऊ येईल आता.
अरे पण मी घेतलेच नाही.
अहो चोरटी म्हणजे आत्या माझ्या घरी काय कमी आहे की मी तुमच्या घरी येऊन चोर चोऱ्या माऱ्या करल?
म्हणजे
माझ्या घरी सगळे आहे आणि माझा भाऊ काय रिकाम टेकडे आहे का तुमच्या इथं खायला यायला?
किराणा भरायला आणि गॅसची टाकी भरायला हिच्याजवळ दहा हजार रुपये दिले होते, बरोबर? तो या समोरच दिले होते.
हो.
हा, मग हिनं आणून कपाटामध्ये ठेवल्या चाव्या बी. काय बोलत होती, तिच्यातच लय जीव आहे, तिच्याकडेच जीव लागतो, तिलाच हे देत्या, तिलाच ते देत्या. हिच्या हातात चाव्या दिल्या आणि पैसे दिले, आणि आता जाऊन पाहू राहिली कपाटामध्ये. मोठी तोऱ्यात आली होती, मग पैसे काढून दाखवा तर मग ती पैसे नाही कपाटामध्ये. मग गेले कुठं? पैशाला पाय फुटले का?
कुठे ठेवले तू पैसे? की तूच घेतले?
मला नाही माहिती. मी तुला काही कळतं का काय बोलतीये?
मग आता आई तुझ्याकडे दिलं तर मग कुठे ठेवले तू?
अरे म्हणजे तुम्ही दोघे मला बोलताय का?
मग पैसे गेले कुठं?
पैसे
पैसे कुठं जाणार आहे मला सांग.
दिले ते तुलाच ना?
मला नाही दिले. हा दिले मला मान्य करते, पण मी कपाटात ठेवले ना.
मग कुठे गेले?
आता कपाटाची चावी कुणी घेतली ते मला काय माहिती.
म्हणजे हे झालं बाय, कुंपण शेत खायला लागलं तर फिर्याद कोणाकडे न्यायची? आता काय कपाट पैसे खायला लागलं का काय? कपाटाला भूक लागली पैशाची.
बरोबर जाऊन द्या, लय नका बोलू, दिन मी माझ्या भावाकडून घेऊन.
बाव बिव माहित नाही मला, संध्याकाळी किराणा भरायचा, याचा फैसला आजच झाला पाहिजे, नाही तर सरळ उद्या उठायचं, उपाशी राहायचं घरामध्ये, रोजाच्या कामाला जायचं.
जायचं निंदायला आणि खुरपायला.
हा दिल मी माझ्या भावाकडून घेऊन पैसे आज.
लई भावाची भरभर भावालाच दिले असतील. हम्म, आली मोठी सांगणारी शाजूक.
तिच्याकडून नाही घेतले, माझ्याकडून सगळं घ्या.
हा म्हणजे
हा तिच्याकडून घेतले का कधी पैसे तुम्ही?
तिच्याकडून घ्यायची काय गरज आहे बाई? नाजूक नारण खायच्या आपकाचा मारण म्हणते मा भावाकडून घे ना ग. भावाचाच किस्सा तो गरम करून दिला इडून आणि काय बोलती.
हा तुमचा डोळे माझ्या माहेरी समजला ना? तुम्हाला असं वाटतं तिकडून सगळं इकडे यायला पाहिजे, सगळं इकडे यायला पाहिजे.
हम्म, हाय काय तिड सारं फुकाटून टाकलं ना बापाला दोन बायका येत.
हा
हम्म, वय पैशाची सोय लाव.
हा लावते, नका बोलू लई.
हम्म, मला सांगू नको बाकीचं. हे बाया कितीकच कारभार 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 दिला कारभार हातामध्ये तर दहा हजार रुपयाची नुकसान केली आणि पैसे कुठे गेले माहित नाही. पैसे घेतल्याशिवाय तुला बी मी बऱ्या बोरांनी जगून देत. कुशलबाई किराणा भरायचा, गॅसची टाकी संपल दोन दिवसामध्ये. हा आणि पैशाचा तपास नाही.
मी काय मला शे दोनशे द्या ना.
अरे पहिला तो वाला पार बना बना वास येत सुटलाय, जवळ आला तर गमक्यान वास आलाय. तो तरी काय इज्जतीचा पंचनामा करायचा चालवलं, मा डोक्याला काय टेन्शन आणि तुला निवर मुत्तार डोसायचं पडलंय. दोनशे दे तीनशे दे
अगं ते आहे ना पाच दे रुपयानं गं. आता मग त्याला पाजावं लागेल ना मला संध्याकाळी.
म्हणजे
मग तो मला म्हणा संध्याकाळी तू आका म्हणा.
येतो का आला?
पण आता मला होत नाही ना तसं. अगं तुला माहिती आहे ना. हां
एक काम कर ना बाबा, तो पार मला भांडावलंय, तो पार मला सळू का पळू केलं घरामध्ये, तुझ्यामुळं मला किंमत नाही राहिली. तू त्या दारूवाल्याच्या चिड धुणं भांडे कर ना, तिडच दारू पिये तिडच राय, तू घरी आलाच पाहिजे असं काही नाही. तारीख चालली तो वाचून इडं काही राहिलं नाही बाबा.
अगं ते ते उधारी लई झाली
कोणाची?
हॉटेलवाल्याची.
मग तिडं धुणं कपडे लत्ते त्यांच्यावाले. तो मला काय तो मला परेशानी दिली बाबा.
आता तो
हा इकून आला का दोनशे देईन, तिकून आला का शंभर दे. पैसे का काही जाणायचे का काय? हा एक कळ मारले कशी पाचशेची नोट, दोन कळा मारल्या का दोनशेच्या नोटा.
पण द्या ना, पण ऐक ना,
हा
काळा बिळा नको सांगू मला तू. तू दे.
कुडून देऊ? घरातून दहा हजार गेली. हा
कोणा आता कोणा नेले?
त्या पोरीकडे दिले होते ठेवायला, तिनंच काय केलं काय नाही काय माहित. तिचा भाऊ आला होता चार दिवस झाले तेव्हा.
मग दिले असेल त्यानं त्याच्या भावाला. दे तू दे. तू दे, तू नको ते करू.
कुडून देऊ मी? हा माझ्याजवळ नाही बाबा, तू नको मला वैताग देऊ.
तो पैसे ठेवले ते. या बाय मारी बघ तुला सांगतोय.
म्हणजे मारील म्हणजे पोरं घरी आल्यावर तुला हाग्या मार देईन मी, मानादी जर लागला तर.
हा दे लवकर. म्हणजे तू परत बॅग सांगते का मला?
मग तू काय मला काही निशी दादागिरीच करतो काय? मारील बर का मारील बर का? हे खायला देणार नाही मी. जर आडाआड केली त्या सुनकाटा उभ्या नाही करणार, इड पडीत नाही येऊन देणार.
का त्याच्या बापाचं आहे की?
म्हणजे
हा.
यांच्या बापाचं आहे का त्यांच्या बापाचं आहे का? तू अंडा पाय कुणीकडे चाललं? पाय पाय बाई. हा माळेगाव मुसळगाव.
द्या ना. हा, द्या ना.
पैसे नाही रे बाबा माझ्याजवळ, मा डोकं नको खाऊ.
द्या ना.
हा हा लाज दर जराशी.
दोनशेच दे, दोनशे.
दारू पिऊन पायात पाय अटकून पडला तर गटरीमध्ये तोंड गेलं आणि दात पाडून आला. हा लाज नसल्यासारखं खुशाल पैसे मागवतो. इकून आला का देन, तिकून आला का दे.
दे ना.
तुला का काय गाजराबाई नुसती कॉईन बॉक्स वाटला काय?
अरे मग मी मागायचे.
बटन दाबलं, बटन दाबलं का दोनशे बाहेर.
आता कारभार तू का दिलाय चालवायला.
तिकडं तारफाड मी बी दिला सुनाच्या हातामध्ये. माझ्याजवळ काही नाही राहिला आता. कोरड्या कुटीन बावच्या वाटी काय माझ्याजवळ.
तो काल द्यायचं सुराय ताब्यात लगेच.
मग का तुला देत राहू का दोनशे? तो पायी मला हलक्यावानी धरलंय त्यांनी. तिकडच सापाटायचं आणि तिकडच मित्र पाहिजे आणि तिकडच पियाचं ना.
त्याच्या आईचं ते शेरपे नाही ना, आज सकाळी सकाळी दिले लावून मला. मग मी काय म्हणतोय, अगं दोनशेच दे फक्त.
कुठं देऊ? निंदायला खुरपायला गेलं तर तीनशे रुपये रोजाना कामाला जावं लागतं. तुला दोनशे कुठून देऊ? डोक्याला ताण नको देऊ मावाल्या. मा डोक्याला पहिला ताण झाला. घरात किराणा संपलाय, त्या पोरीजवळ पैसे दिले ते गायब झाले घरातून.
ए अगं दे ना.
तिकडं वय डोकं नको खाऊ मावालं.
यायला आता काय करावं आता. बरं तू पैसे देत नाही ना. बरं पाहतोच तो का आता. मग आता मी जातो घरामध्ये. आता बायकोने मला पैसे दिले नाही दारू प्यायला. पाहतोच आता. काहीच नाही याच्यात पण. मी इकडं कप्प्यात पाहतो ना. हा, आता सापडलं. आता काही टेन्शन नाही. आता महिन्याचं काम होईल आपलं. हा, आता याच्या काही पैसे मागायची गरज नाही आता आपल्याला. चल.
काय करताय मामा?
काय नाही.
काय बघू?
काय नाही.
बघू तर.
काय नाही.
अहो काय दाखवा.
काय नाही.
तुम्ही दाखवा ना आधी.
तू सोड.
अहो दाखवा.
तू सोड पुरी.
इकडे.
नाही नाही, जागू नको.
भाऊजी, आई, ह्यांच्या हातात बघा काय इथं.
काय ग, काय ग,
थांबा, दाखवा काय.
काय हो, काय झालं?
काय हे का असे पळायला लागले?
अहो काय झालं,
थांबा तर दाखवा ना.
काय झालं?
काय नाही.
अहो तुम्ही
ह्यांच्या हातात गळ्यातलंय.
मीच मी चाललो शेत.
काय?
गळ्यातलं कोणाच्या
हो, सोन्याचं.
कुणाचं आहे?
काय काय झालं काय झालं? काय साप निघाला काय?
सोडा तरी एकदा दाखवा ना मला.
काय काय झालं काय झालं साप निघाला काय? काय झालं?
साप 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 नाही निघला.
पुढे पुढे साप.
अहो गळ्यातलं
काय झालं? हा,
गळ्यातलं म्हणजे?
ह्यांनी चोरलंय.
कोणी चोर आहे घरात?
चोरलंय?
हो, हे बाबा.
पुढे पुढे हा?
बाबा पाहू काय तुमच्या हातात काय पाहू?
सोडा मुठ्ठी सोडा.
काहीच नाही ना.
दाखवा मला तुम्ही.
काय दाखवते?
तुम्ही मला दाखवा, तुम्ही लई दमी भरले, मला दाखवा काय.
अयो.
गळ्यातलं.
बाई,
माझ्या गळ्यातलंय.
अ, तू त्यांना कशाला दिलं?
पण तू काय दिलं तो सासऱ्याला?
हा?
मी नाही दिलं.
मग
अहो ह्यांनी कपाटातनं घेतलं, मी पाहिलं.
का-
अरे हा,
कपाटात नाही घेतला
हो, लॉकर मधनं काढून घेतलाय.
दादा?
अरे
एवढी आग
तो पाहिलं का?
देवा.
मी पाहिलं.
म्हणजे तुम्ही आता आता
इकडं होय तू या अंगात.
मग तू कपाटातलं कस कशाला घेतलं तुम्ही?
का हो? दोनशे रुपये दिले नाही म्हणून तुम्ही आता घरात चोऱ्या करायला लागले का?
म्हणजे चोरलं होतं काही नाही.
हो,
मला वाटलं की च- इथं कुठं जरी पडलं असेल म्हणून घेतलं हिनी.
मी आज झाडू घ्यायला गेले तेव्हा त्यांना पाहिलं मी.
मामा तुम्हाला कळत नाही का? हा काय चाललंय माझ्या गळ्यातलं? तुम्ही कसं काय चोरलं? अहो आत्या मी मागाशी झोपले होते ना, म्हटलं हे खूप अंग खाली टोचत होतं, म्हटलं तुटायचं बिटायचं म्हणून कपाटात काढून ठेवलं. हा असं घरात चोरी मारी करता का तुम्ही? दुसरं काय दिसलं नाही का? तुमच्या बायकोचं नाही दिसलं, माझं चोराय निघलं लगेच.
वहिनी वहिनी थोडं जरा शांत, सासरा आहे तुमचा.
अगं
सासरे म्हणजे काय? मग काय माझे माझ्या आई बापांनी केलेलं आहे मला हे सगळं. हा
ते त्यांच्या दारूच्या नशेत त्यांच्याकडनं झालं असेल. तुम्ही जरा थोडस
अरे पण तू घरात चोरी करायला लागले ते तुला कळतंय का?
हे बाय, मी काय म्हणतो,
नशेत झाला असेल म्हणजे. बरं ते कपाटातच उचकायला गेले.
त्याच्या त्याच्या नादात झाला असेल त्यांच्याकडून.
ते सुदेवर येतं, त्यांना काही झालेलं नाहीये. त्यांना एवढं कळलं कपाटात जाऊन त्यांनी बरोबर काढलं.
ए तू
हा
बरं काढलं, मग आता तुम्हाला बाहेर गागाट करायचं आहे का?
पण
मग म्हणजे घरात चोऱ्या माऱ्या होत्यात, बाहेरच्या घरात आले चोऱ्या तर लगेच मोठा मोठा गागाटा, आणि मग घरातल्यांनी चोरल्यावर का नाही गागाटा करायचं? का सगळं लपून ठेवायचं?
मग चार दिवसापूर्वीच तो दहा हजार रुपये चोरले आणि तू तर लय तो बापाला बोलू राहिला, तो बाप चोर आहे तू म्हणून
अरे देवा
तू चोरले होते काय?
राहिला, तुझी बायकोनी चोर का?
बाई, हा तर या आत्यांना काय करावं बाई? मी माझ्या भावाकडून दहा हजार रुपये आणून यांच्या अंगावर उधळले तरी ह्या मा- बाईचं अजून हेच आहे की तू चोरले, तू चोरले, तू चोरले. मी जर चोरले असते तर मी आणून कशाला
वहिनी
नाही नाही
दिले असते?
हा मग आता आहे ना लगेच आवाज बंद करायचा. तो जसे तुझ्या भावाकडून आणून दिले ना, तू म्हणती ना आता काहीच बोलायचं नाही त्या दहा हजाराचं. आता मे बी ना तुझ्या सासऱ्याच्या हातातून त्या हातामध्ये देऊन टाकलं, विषयच लगेच कट करायचा.
नाही नाही पण ऐक ना, ऐक ना आई.
ते दा- ए, ए, ऐक ना ऐक ना, ए, तू बायकोचं बैल आहे, माहिती आहे आम्हाला. हे बा- बाप आहे आपला.
म्हणजे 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 चो- चोऱ्या करून अं,
चुकला चुकला, तू दारू पितो, तुझी बायको दारू पिती का? दा तुझी बायको दारू पिती का? दहा हजार रुपये गेले कसे?
म्हणजे चोऱ्या करून तुला देतो का बाप पैसे?
कोण?
अहो पण भेटलाय ना आता.
हा
काय गरज नाही त्याला तशी करायची.
आणि तू आई म्हणती हिना दहा हजार रुपये चोरले, तुझ्याकडे काही अं, सबूत आहे का?
हम्म.
हा सबूत आहे काही तुझ्याकडं?
हा? सबूत म्हणजे काय, पैसे काय चालत गेले काय कपाटातून?
अहो कुशल तू
आता सोनं आता चोरलं, गंठन चोरलं कपाटातून बाबानी.
हं.
हा त्या दिवशी दहा हजार रुपये हिनीच घेतले असले मग.
हा हा म्हणजे एवढं मोठं सोन्यात चोरायला लागले.
काय हो तुम्ही घेतले होते का?
दादा
काय
काय म्हणते?
बघितलं का?
तुम्ही घेतले असेल तर हा कबूल व्हा.
घेतलं.
त्यांनीच घेतलेत बोलतात.
माझ्या बायकोवर आळ घालता तुम्ही बोगसच.
बाई, आता मी काय करू?
उधारी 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 भरली.
दहा हजार रुपये, दहा दहा हजाराचा किराणा लागतो घरामध्ये.
अ अहो त्या किराणाला लावा आग तिकडं. तुम्ही माझ्यावर काय काय आळ घातला, तुमच्यामुळे झालं मामा सगळं.
मग
अहो या आत्या नाही ते बोलले मला, म्हटलं तू तुझं घर भरती, हे करती ते करती, आणि तुम्ही स्वतःच घर खाली करायला लागलेत. हा,
पुरावा नसताना तू एवढं बोलली. हा
मी तुम्हाला सांगितलं पण नाही त्या गोष्टी, जाऊन द्या म्हंटल.
नाही मग वहिनी वहिनी तर काही चुकत नाही.
नाही नाही आता घरामध्ये किराणा नाही. आता यांनी काय एकमेकांचा गु खावा का?
मग तुम्ही मला प्यायला पैसे देते नाही ना.
प्यायला काय?
मूत प्यावा नाही एखाद्या गाडीचा जाऊन.
अहो दारू पाय तुम्ही काय घरात चोरी करताय? हा म्हणजे तुम्हाला दारू एवढी अप्रूप आहे का? अहो आज हे बनवायला किती पैसे लागतात? दारू काय दोनशे रुपयाची भेटन, हे लाख लाख रुपये जातात ह्याला, आणि तुम्ही आज लाख रुपये घालवताल का दारू पाय?
तू एवढं नको शिकवतो सासऱ्याला, त्याचे काय उन्हाना डवळे नाही झाले, त्याला सारं कळत. फक्त तो दारू मध्ये उकला नाही तर डाग डूक जमीन जागा घर दार सारं त्याच्याच डोक्याना बांधी रे. तू लगे कानामागे येऊन चिकाट नको भाऊ. झाली तो सासऱ्या कोण चुकी तर एवढं नको शिकू.
अहो मग एवढं तुम्हाला वाटतं ना, तर ऐका ना, एवढं वाटतं ना, एवढी बायको तुमची साथ देते ना तुम्हाला, मग बायकोच्या गळ्यातलं काय झालं चोरायला? बरोबर माझंच घावलं का ते माझ्या घरून आलेलं आहे ना.
अरे मग तो कपाटात ठेवायचा कशाला?
अहो ते माझ्या अंगाखाली येत होता, मी झोपले होते, म्हंटल जरा वेळाने घालल.
बॅगेत ठेवायचं, माझ्याकडे द्यायचं.
वहिनी वहिनी या बा.
काय म्हणतो? मा बॅग मध्ये द्यायचं मा जवळ द्यायचं, त्याच्या गळ्यातच घालून ठेवायचं रे, तुला ते टोचत होतं.
पण आई त्यांना का बोलताय तुम्ही?
काय
कोणला
मामांनी चोरलंय ना, मी स्वतः पाहिलं.
मग यांना काय यांना काय गळ्यात घालून हिंडत होतं का यांना? हा बाबाला.
कोणला आता तुझ्या बापाला ऐकायचं होतं ते.
हा मग काय विकण्यासाठी आणलं होतं का मी? हा बाई म्हणजे काय घरात लक्ष नाही का काय?
पण मला काय माहिती तवाले सुनबाई.
आता त्यांना कसं वाटलं तू गळ्या गळ्याखाली ते पाठीखाली आल्यावर टोचत, मग हिला घालायचंच नाही तर मग त्यांच्या जीवाला वाटलं मग ओढूनच टाकू.
आ- अहो पण आज तिचं घेतलं, उद्या माझं घेतील.
अहो
हा
हा तो काय तुझ्या बापाच्या इकडून काय घेऊन आली असं एवढं वर नाक करून सांगू राहिली?
आणलंय की एवढं मोठं, अजून किती आणायचं?
काय चव आली त्याला?
हा
हम्म.
ह्याला चव नाही.
एवढं केलं ते बघा, तुम्ही काय फुटका मनी केलं आजपर्यंत एवढं?
ए बाई अगं तुमच्या तुमच्याच गळ्यांनी घालेले तुमचं तुमचंच ते का काय म्या मागितलं होत ना?
मग काय आमच्या घरच्यांनी तुमच्या गळ्यात घालायचं होतं का? तेच बाकी होतं आता, हाय ना?
हा
तेव्हा खुश झाले असतं, तेव्हा म्हटलं असतं अरे बापरे लय दिले तुमच्या घरच्यांनी, हाय का नाही?
पण तुम्ही त्यांची बाजू का घेताय?
ए भूमी थोबाड फोडून टाकेल हा?
अगं मग झाली चुकी प्यायच्या नादामध्ये.
का
पण चूक त्यांची आहे ना, आज त्यांचं गेलं उद्या माझं जाईल.
काय हा? चूक चूक त्यांनी मान्य केली ना, विषय तिथंच संपला.
मान्य केली म्हणजे काय आमच्या उपकारावर मान्य केली का?
चूक झाल्यावर मान्य करायचं का?
हा
वहिनी तुम्ही लय
ऐ
ओ तुम्ही बस शांत. आणि काय हो, उपकाराची भाषा आम्ही नाही करतोय, आम्ही आमच्या घरून आणलंय म्हणून बोलतोय. आणि ना जरी ते आमचं असो किंवा तुमचं असो, पण ह्यांनी जे केलं ते चुकीचं केलंय म्हणून मी बोलते. मी असं नाही म्हणते माझं चोरलं म्हणून केलं,
अगं बाई मी बी म्हणते चुकीचंच केलं.
पण मग तुम्ही त्यांची साईड घेते. आज तुम्ही जर त्यांची साईड घेतली ना, उद्याच्याला ते अजून मोठी वस्तू चोरतील.
मग मारा त्याला, मारा एवढी बी, मारा.
काय
त्याचा त्याच्या दात
आम्ही
काय मारता?
काढा.
कशाला माराय पाहिजे?
हा,
हा ते आहे का सुदीवर पेलेलेत, वास येतोय.
लेकांनीच माराय पाहिजे.
अरे पण
मेलेल्या सापावर कुठं काठी घालीत असते का?
अरे दादा मला एक सांग, ते ते बाय ते ते दारुडा म्हणाल त्याला कोणी बी, बरोबर आहे का नाही?
तू तरी काला मुत पितो रे, तो पायी मला फार हलका धरलं यांनी.
हा
तुम्ही का बसा, त्यांची बाजू कशाला
आई
पाचशे दे ना,
घेताय?
आई आई
पाचशे पाचशे
पाय अजून पैसे मागत आहेत ते.
नाही. याच्या पायी फाशी घेऊ का औषध पिऊ मी?
काय ए
पाचशे दे पाचशे.
द्या ना या लेकाकडे मागे, ह्याच्याकडे पाचशे मागाय, ह्याच्याकडे हजार मागाय, ह्यांच्याकडे पंधराशे मागाय.
आई ओ दादा इथून इथून पुढे ना ए तू तू पैसे देता त्यांना आठ दिवस हे बघ, मी उधारी लावून देतो रोजची एक क्वार्टर प्याजा.
अं. अरे दुधाचा उकडा लाव ना त्याच्यापेक्षा, दूध पिऊन तरी तब्येत होईल.
जुलाब होते मला त्याला जुलाब.
दूधही चालवत त्यांना.
तुम्ही व्हा इकडं, चालले
तू
थांब दोन मिनिटं,
उधारी लावायला.
तूप आणाव, दूध आणाव, ते नाही उकडा लावून देतो, जस का दुधाचा उकडा देऊ.
थांब दोन मिनिटं, थांबा एक मिनिट. निंबा शेठ, हा नमस्कार. म्हणलं ऐका ना, ते मी ना आता उद्यापासून आहे ना, उद्याची एक तारीख तर डायरेक्ट महिना एंड.
पहिली उधारी द्या.
दर एक तारखेला आहे ना एक क्वार्टर म्हणजे महिन्याचे तीस क्वार्टर. आता फेब्रुवारी महिना आहे, फेब्रुवारी महिन्याचे अठ्ठावीसच दिवस आहे, तर आहे ना अठ्ठावीस क्वार्टर माझ्या म्हाताऱ्याला देऊन टाकायचं रोजच्या नाही बरं का, एक दिवसाला एक. हा हा चोवीस तास मिळून एक क्वार्टर द्यायची आणि दर एक तारखेला माझ्याकडून पैसे घेऊन टाकायचे. नाही तर ऍडव्हान्स जमा करून द्या जाईल मी, एक क्वार्टर द्यायची, जास्त काही द्यायची नाही त्यांना.
चांगलं पोर पाय.
हम्म.
मग आता हिरेच काढून ठेवली तशी.
चला आहे का बोला त्यांच्याशी.
हा
हो एकच द्यायची सांगा त्यांना.
हा बोला बोला ना सेठ. हा कधी ये जाऊ? संध्याकाळी काय? बरं या जाईल.
पहिली का उधारी का?
अं, काय आपले आहे का?
त्यालाच नाही.
किती? पाच हजार.
ए बाई,
पाच हजार आहे.
बाई
हॅलो शेठ, मी देतो तुम्हाला पाच हजार रुपये, ते टाकून लगेच.
पाच हजार.
हा
काय खुशाल दात काढायला लागलेत. आणि काय भाऊजी तुम्ही क्वार्टर साठी त्यांना हे केलंय. अहो क्वार्टर पिऊ पिऊ गचकल एक दिवशी, तेव्हा मग बस रडत.
मला वाटतंय याच तुझं खाताय काय तिथं? तू सुद्धा पित असेल मला असं वाटतंय.
हे बघ
हा
होय
पाच हजार रुपये टाकले मी.
टाका.
अय तुझं खाताय काय तिथं निमाबाईकडं?
तुम्ही पण पिता का?
तुझ्या जीवाला लाज वाटली पाहिजे, पोरांनी खातं लावून देऊस तर.
अरे बाबा त्याचा पोर पप्पा पप्पा आणि तो आहे ना क्लासमेट होते आणि त्याचा पोरगा माझा क्लासमेट होता, असा
हं?
हा म्हणूनच
विषय
बाई,
म्हणूनच सवय लागली.
तो.
या दारू ना या ही दारू.
तुम्ही त्याचे क्लासमेट बना आता.
जाऊ बाई, जरा लक्ष द्या, नाहीतर लावल तुम्हाला पण चुना.
अरे हो
तू तू पुढच्या महिन्यात दिसेल का?
कोण आपल्याकडे नाही लाडतो.
अरे तो जीवाला लाज वाटू दे.
हा रो
लोक दुधाचे रतीब लावी तर तो दारूचं रतीब लावलंय तुला पोरांनी.
रो रुपये नाही, रुपये नाही भेटणार.
अरे मग याला का मोकळं याला काय नको का?
हा
ऐका ना, ह्या मुलाने ह्या महिन्यात लावले, हा मुलगा पुढच्या महिन्यात लावीन,
अरे आई,
मार्च महिन्यात तू.
त्याच्या पुढच्या महिन्यात मी लावीन, त्याच्या पुढच्या महिन्यात ही लावीन आणि बाकीच्या महिन्यात हे लावते.
मग एक एक काम करू, रोज खांबाचा आणि दोन सगळे पित जाऊ. हा सगळे दारू पिऊ आणि एकामेकाला घोडे लावीत जाऊ, जमन का?
अरे दाद्या तुला दाद्या ऐकून घे बाय.
अय तुम्हाला समजत नाही काय गोष्टी, तुम्हाला आकलीचा पत्ता नाही माझा ऐका.
नाही नाही बाई पैसे दे तू, मला पण खातं लावायचं त्या त्या
हा, तुम्ही का बस.
तू गप रे, त्याचं कारण तुला माहित आहे तुझं.
त्याच्याकडं मला उकडं लावायचंय.
हा म्हणजे तुम्ही सगळ्यांच्या दागिने चोरून आणतात गावातलं.
अरे
चोरायचं काय याला?
बाप घरात चोरी करतोय आणि मुलं गावात चोरी करते, हाय का नाही?
अरे तू विचार कर वहिनी, तुम्ही विचार करा, तुमचे स्वतःचे आई वडील आहे, त्यांना डायबिटीज आहे, शुगर आहे, सगळे मा बाप देशी आणतो तर मा बापाला कोणताच रोग नाही, खडके आपटले भेटले.
अहो तुम तुमच्या बापाला थांब ना, तुमच्या बापाला कोणता रोग नाही, पण तुमच्या बापाला अजून थांबायची अक्कल नाहीये कुठं.
एखाद्या दिवशी हा
हा चार लोकांमध्ये बोलायची अक्कल नाही.
पण तुम्ही त्यांची बाजू तुम्ही त्यांची बाजू कशाला घेताय?
हा अक्कल कोणाला नाही? ए, ए, गप गप गप, अक्कल नाही ना. हे थांब एक मिनिट, तू गपची बस, मुसकाडत दिल तो. अक्कल नाही बोलायची ना, काय अक्कल नाही असं?
हा
हा तुम्ही काय तुम्ही काय वहिनी, तुम्हाला मी आतापर्यंत वहिनी वहिनीच बोललो, बरोबर आहे की नाही? तुम्ही मा बापाला का आणता? तुमचा बाप असा, तुमचा बाप तसा, तुमचा सासरा नाही का तो? तुम्हाला काय आहे की नाही मॅनेज, की अक्कल बिक्कल आहे की नाही तुम्हाला बोलायची?
माझी अक्कल नका काढू, तुमच्या बापाचीच काढा.
हा हे बा तुमच्या बाप, तुमच्या तुमच्या बापाच्या तुमच्या बाप
त्यांना कळायला पाहिजे ना. नाही नाही, तुमचाच बाप, तुमचाच बाप
तू माग वय.
तुझा कोण नाही का? तुझा
नाहीये माझं कोण,
अरे बाजूला का
कोण नाही का?
नाहीये माझं कोण.
हा ए बैला, ए बैला पाय ना, तुझा
रे.
ते काय बघणार आहे मला?
तिचा कोण नाही का? तिचा कोण नाही? तुमचा बाप आहे हा
बाईला बाईला तू लाव ना दोन दोन क्वार्टर दे ना म्हाताऱ्याला अजून प्यायला दोन दोन क्वार्टर, म्हणजे तुला घोडे लावीन.
तिनं त्याला तिनं त्याला तिनं त्याला पहिल्यांदा सांगितलं तुम्ही गप्प बसा.
अरे त्याला पेपर त्याला पेपर वारे महिना पॅक केला, तू मार्च महिना पॅक.
नाही नाही तुला मार्च महिन्यात गळाच दाबीत होतो आम्ही. पी तू महिनाभर पी.
पण तुम्ही त्यांना का बोलताय? तुम्ही ह्यांना बोला ना.
कोणला?
ह्यांना.
मा बाप येतो.
हा
फेब्रुवारी मार्च फेब्रुवारी महिन्यात एवढं पिणार आहे ना तू पी, मार्च महिन्यात जगणारच नाही ना तू.
बाप आहे म्हणजे मग बाप आहे काय पण करणार का?
हा माझ्याकडे येतच नाही पैशाचा काही विषय.
तो का यायच्या अगोदरच तुला सांगू का सुहास, मी याला रोगर नाही तर कराटा पाजून आणि झोपून ठेवीन.
हा मी औषध आणून देतो, मी औषध आणून देतो
आणि ऐका ना,
हा
मग याच्याकडूनच काय घेते मग?
एप्रिल महिन्यात ना आपण फोटो लावून हार टाकून उदबत्तीने वावळत बसू.
आता आहे ना, आता मी तुला एकच सांगते, यांना यांना लावलंय ना रतीवर, लावी नका जाईना, तू फक्त माझ्या बाटली आणून दे. आज संध्याकाळीच याचा कार्यक्रम करते मी.
रोगरची. रोगर रोगर
हा
तुला दाखवतो आजच संध्याकाळी दाखवतो
हा
म्हणजे
तुला दाखवतो.
नाही नाही थांबा एक मिनिट, सगळे सगळे तुम्ही त्याला पुढे घालावर निघाले. हा मला सांग, हा मेल्यावर हे मंगळसूत्र घालशील कस काय, टिकली लावशील कशी, हे जोडे कोणाच्या नावाच्या घालशील?
माझी
कोणाच्याच
हा
इथं
नावाचे नको बाबा, पण
हा काय काय तुला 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 बाई म्हणून सौंदर्य राहीन का? हा
आणि
जिवंतपणी तो मंगळसूत्र चोरायला लागला.
त्याला अगं दारुड्या दुरुड्या कसा राहू दे, पण आहे ना तुला एक त्याचं नाव आहे, त्याचं सौंदर्य आहे, हे विसरू नको तू.
त्याच्या नावाखाली राशी नाही तर तुला सांगतो मी जर गेलो ना
हा
कुत्र विचारायचं नाही.
तर सत्तावीस जण येऊ बसतील तुझ्याजवळ.
का
काय आलं उधाऱ्या मागायला का?
हा
उधाऱ्या
उधाऱ्या मागायलाच ना.
गप गप्पा मारायला
उधाऱ्या केलेले लोकांच्या तेवढ्या.
काहीचे पोर येत राहते.
आणि तो तू नसल्यावर सत्तावीस जण येतील, आणि आज बी कुठे माझजवळ बावन्न जण येऊन बसत का चोपन्न जण येऊन बसत, तो तपासच नाही.
हा
तो आज राखण नाही तेव्हा गेल्यावर काय राखण राहणार आहे?
पण मी संध्याकाळी घरी येतोय ना.
काला येतो खुट्यावर, येऊच नको ना, येऊच नको.
दोन सुना इडा दोन पोर आहे.
गण दिवसभर गाव आखरी चरवतो, संध्याकाळी इडे येतो निवाऱ्याला येतो का आला?
बरं दादा, दादा एक सांगू का मी? हे बघ, तुमच्या दारूला ना सगळे वैतागले. आता तुम्ही ना तुम्ही एक काम करा, तुम्ही आजपासून निश्चय घ्या आणि ना सोडून द्या बरं आजपासून.
आता उकडं लावलाय तो.
हा काय करते काय करते सोडी काय करते?
मी एवढा महिनाभर पिवतो करतो लावू दे ना.
हा बरं या बाय एक
निमाबाईकडे उकडं लावलाय.
हा नाही बाबा ऐक.
या बाय निम निम निंबा निंबाकडे आहे ना बरं का, निंबा शेटकडे एक महिना दारू पितीन ते, नंतर एक तारखेपासून दारू सोडून दे.
हम्म.
दादा संकल्प करा.
सोडील मग सोड.
आणि मामा ऐका ना,
त्या निंबाबाईकडे उकडं लावला आणि निंबा खालीच गच गच कशील तू एका दिवस.
नाही नाही, आता मी काय करते, सगळ्या बांगड्या बिंगड्या तू पण गळ्यातलं बिळातलं सगळं कपाटात काढून ठेव, म्हणजे रोज एक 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 जाईल आपलं.
नाही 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 नाही, यांना इथं ठेवूच नका घरात.
हम्म.
त्यांचं
रानातल्या घरात चला, रानातल्या तिकडं
चला.
नाही नाही, इथे झोपवा ना बाहेर त्यांना.
तिकडे झोपायचं तुम्ही, चला. नाही नाही चला, इथं थांबायचं नाही.
मा काय काम आहे? मा नाही काय काम, तू जाय.
निघा.
जाऊ दे, याच्या गुणांनी जाऊ राहिले, याला काय करू?
हा.
हं? मला वाटलं होतं का बापाला थोडंफार हे करावं, पण मग आता हाच सुईचा नाही, काय करू आम्ही?
तुम्हीच लई बाजू घेता.
भाऊ मला किती टेन्शन आहे सांग.
अरे बाप येतो एकदा एकदा हरवल्यावर सापडत नाही.
अगं बाई, अग
उद्या माझं गेलं तर आणून देणार आहे तुम्ही
हं? काय
अगं सोनं परत करता येईल.
हे?
सोनं परत करता येईल, बाप परत आणता येईल का?
हं? बरं तेच तो कोणाच्या नावाचं घालेले? त्याच्याच नावाचं घालेले ना.
पण हे माझ्या बापाने दिलंय ना.
अगं दिलं तो बापानं, पण नाव कोणाचं आहे?
तो बापाने फक्त थांब का, तिच्या बापाने फक्त मनी द्यायले, हे वाट्या म्या द्यायले.
पण हे पण सोन्याचेच ना, हे काय अं, बा- बाजारातून आणलेत का नकली?
नाही, बाजारातनच आणलेत ना.
वहिनी आमचं आमचं दोघांना नवरा बायकोचा विषय चालू आहे. तुम्ही मध्ये नका बोलू.
का त्यांचा विषय चालू असं तुम्ही कसं मध्ये बोलता?
हा ठीक आहे ठीक आहे, मला असं पण तुमच्या ह्याच्यात काही इंटरेस्ट नाही, तुम्ही तुमचं बघा.
येलेच उदक.
मेकअप करता मेकअप करता करताच पार पैसे जाते सगळे.
नाही नाही, येलेच उदक नाही बाई. हा हे का काय उभ्याना टाकेले का काय? तू काय नुसतं बापाचं भूषण तिला, तुला बापाचं भूषण म्हणते. ये ये म्हणी सोन्याचे नाही का ते सांगत ते कोंगाड.
मी काय म्हणतो?
आणि हे कोणाच्या नावाचे? हे तर त्यांनाच घालेले ना.
त्यांना घालिले, पण माझ्या बापाने दिले.
हं. काय हे बी एक सायको दिसते बाई.
ऐ, तू जाय बरं मध्ये, मला मला बोलतोय आहे बरं जाय.
काय तमाशा आहे बाई माझी मला.
आई मी का-
हं.